सो जय शिवराय मंडळी, आज आपला प्रॉब्लेम सॉल्विंगचा डे 7 आहे. ठीक आहे. सो एकदा मी ग्रुपवरती लिंक शेअर करून देते. ओके, त्यानंतर आपण इथे स्टार्ट करूया आपला लाईव्ह सेशन. ओके गाईज, तर जय शिवराय मंडळी, आज आपला प्रॉब्लेम सॉल्विंगचा डे 7 आहे, ज्यामध्ये आपण बघणार आहे if else वरती प्रॉब्लेम सॉल्विंग क्वेश्चन्स. ठीक आहे, जे याआधी कुणीच केलेले नसणार असे युनिक क्वेश्चन्स मी इथे फाइंड आउट केलेले आहे आणि त्याचं सोल्युशन आपल्याला इथे द्यायचं आहे. ठीक आहे, तर थोडा <coughs> वेट करूया, तोपर्यंत स्टुडंट जॉईन होईल. ओके, खूपच खूपच नेटवर्कचा इश्यू वाढलेला आहे इथे, कळत नाही काय करावं. तर माझा आवाज येतोय का गाईज? Yes, hello.
माझा आवाज येतोय का? हॅलो हॅलो, एक मिनिट मी चेक करते माझा आवाज येतोय नाही येतोय. Hello, okay. तर जय शिवराय मंडळी, आपण आजचं सेशन इथे स्टार्ट करणार आहे. तर जय शिवराय कॉमेंट करा. ठीक आहे, सो चला आपण स्टार्ट करूया. आज थोडा लेट झालाय मला लाईव्ह सेशनला जॉईन होताना, कारण की आधीच माझी लाईन, मी जिथे राहते तिथे लाईटचा पण थोडा प्रॉब्लेम होता. त्यानंतर इंटरनेट इश्यू, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आजच आलेल्या आहेत, त्यामुळे आज थोडा लेट झालाय. ठीक आहे, सो चला तर आपण स्टार्ट करूया आपलं आजचं लाईव्ह सेशन. ठीक आहे, त्याआधी बघा आपण हे सेशन कोणासाठी, ही सिरीज कोणासाठी सुरू केली आहे? फक्त आणि फक्त मराठी मुलांसाठी. ठीक आहे, इंटरनेट इश्यू खूप होत आहे, ब्लर दिसत आहे का? ओके, सो हे फक्त आणि फक्त मराठी मुलांसाठी आपण ही सिरीज सुरू केली आहे. तर प्रत्येक मराठी मुलांनी आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि मी जेवढे पण इथे लाईव्ह सेशन घेतलेले आहे ते सगळे अटेंड करा. ठीक आहे. सो मी आता इथे माझी स्क्रीन शेअर करणार आहे आणि आपले जे प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेमवरती सोल्युशन आपल्याला द्यायचं आहे, ते आपण इथे आपलं लाईव्ह सेशन सुरू करतो. ठीक आहे. सो माझी स्क्रीन जे आहे ते विजिबल आहे का? ब्लर दिसत आहे. इंटरनेटचा खूपच इश्यू झालेला आहे इथे. ओके, ठीक आहे, ब्लरच दिसत आहे ना. आपण काय करू, याला झूम आउट करू, म्हणजे ऍटलिस्ट क्वेश्चन तरी दिसेल. ओके, दिसतंय का आता क्वेश्चन प्रॉपरली?
एक मिनिट, मी चेक करते. Hello, okay, so start today's session. बघा, ही सिरीज आपण स्टार्ट केली आहे फक्त आणि फक्त Marathi. Okay Prathamesh, thank you, thank you for the confirmation. And let's start today's session. So माझी स्क्रीन जी आहे ती विजिबल आहे का? Yes, now it is visible. Okay. So Python problem solving series, ज्यामध्ये या सिरीजमध्ये आपण फक्त आणि फक्त मराठी मुलांसाठी डेटा सायन्सची कंप्लीट सिरीज घेऊन आलेली आहे मी. आणि ती सिरीज मी स्टार्ट केली आहे पायथॉन मध्ये प्रॉब्लेम सॉल्व्हिंग पासून. ठीक आहे, म्हणजे पायथॉन काय आहे? पायथॉन एक म्हणजे पूर्ण डेटा सायन्स जे आहे ते पायथॉन प्रोग्रामिंग लँग्वेजच्या बेसवर आहे. का? कारण की जी पण आपल्याला कोडिंग करायची आहे, ज्यामध्ये आपल्याला AI use करायचं आहे, ML use करायचं आहे, ते with the help of Python आपण करणार आहे. <coughs> तर त्यासाठी बेसिक आपल्याला आधी पायथॉन शिकणं गरजेचं आहे. ठीक आहे, जर तुम्हाला प्रॉपरली लाईक डेफिनेशन सिंटॅक्टिकली जर तुम्हाला जायचं असेल तर मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहे. हे आपलं प्रॉब्लेम सॉल्व्हिंग सेशन आहे, यामध्ये डायरेक्टली प्रॉब्लेम बघितला जाणार आणि त्याच्यावरती सोल्युशन, आणि जे पण टॉपिक्स आपण त्या प्रॉब्लेम मध्ये यूज करत आहे ते टॉपिक सुद्धा मी इथे प्रॉपरली एक्सप्लेन करणार. ठीक आहे, सो डेफिनेशन वगैरे यावरती फोकस न करता, थेरीवर फोकस न करता मी डायरेक्टली इथे आपल्या प्रॉब्लेम स्टेटमेंट वरती येणार आहे. ओके, सो स्टार्ट करूया आपण आजचं सेशन. ठीक आहे, सो जे लाईव्ह मध्ये जॉईन नाही झालेले आहे, बट लाईव्ह म्हणजे हा लाईव्ह सेशन संपल्यानंतर जे पण आपल्या चॅनलला जाऊन हा लाईव्ह सेशन बघणार त्यांच्यासाठी बघा, तुम्ही दररोज जर आपला लाईव्ह सेशन तुम्ही अटेंड केला तर तुम्हाला त्याचा फायदाच आहे, कारण की तुम्हाला जो पण क्वेश्चन येत आहे तुम्हाला लाईव्ह म्हणजे तुम्ही मला विचारू शकता की मॅम हा काय प्रॉब्लेम आहे तो काय, मी तुम्हाला लाईव्ह आन्सर्स देऊ शकते. तुम्हाला वेळ नसेल तर it is okay, but जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही लाईव्ह सेशन हा नक्की अटेंड करा. ओके, ठीक आहे. सो आजचा DAY 7 आहे. ठीक आहे, DAY 7. So unique if else based problem solving question आपल्याला इथे बघायचे आहे. ठीक आहे. सो फर्स्ट क्वेश्चन आहे train fare checker. Train fare checker आपल्याला इथे बघायचं आहे. ठीक आहे. सो मी हा क्वेश्चन करते इथे कॉपी अँड इथे एक सेल ऍड करून घेते. हा, ठीक आहे. सो मी इथे हा क्वेश्चन कॉपी केलेला आहे. आता मी हे पूर्ण लिस्ट काढलेली आहे, तर मला ते एवढा वेळ मिळाला नाही त्याला सेपरेट करण्याचा, तर मी इथेच सेपरेट करते आणि इथेच आपण त्याला सोल्युशन त्याचं सोल्युशन बघणार आहे. ठीक आहे. सो क्वेश्चन 1, फर्स्ट क्वेश्चन कुठला आहे? ट्रेन फेअर चेकर, म्हणजे ट्रेनचं भाडं काय आहे किंवा त्याची तिकीट किती आहे ते आपल्याला इथे चेक करायचं आहे. ठीक आहे. सो क्वेश्चन आधी नीट वाचून घ्यायचा, त्यानंतर समजून घ्यायचा, समजून घेतल्यानंतर विचार करायचा की इथे कुठले टॉपिक्स आपण यूज करणार आहे आणि कुठलं लॉजिक आपण इथे अप्लाय करणार आहे. Okay, so write a Python program to take age and distance as input. ठीक आहे, म्हणजे इथे आपल्याला काय करावं लागेल, एक पायथॉन प्रोग्राम लिहायचा आहे ज्यामध्ये आपल्याला इनपुट घ्यायचंय. काय काय इनपुट घ्यायचं आहे? इनपुट काय काय घ्यायचं आहे? एज अँड डिस्टन्स. ठीक आहे. सो हे जे आहे हे आपल्या रिक्वायरमेंट्स म्हणून मी इथे रिक्वायरमेंट्स ठीक आहे. सो हे आपले रिक्वायरमेंट्स आहे. Then if the person is below 5 years, fare is free. जर पर्सन हा बिलो 5 इयर्स असेल तर फेअर हा फ्री राहणार. ठीक आहे, म्हणजे तिकीटची कुठलीच कॉस्ट राहणार नाही. Then if age is between 5 to 60, 5 to 60 जर असेल तर फेअर 5 rupees per kilometre राहील. ठीक आहे. Then if age is above 60, then fare 3 rupees per kilometre राहील. ओके, सो आपल्याला इथे याचं सोल्युशन इथे द्यायचं आहे. ठीक आहे. सो रिक्वायरमेंट्स काय आहे? इनपुट द्यायचं आहे age and distance. Okay, age is less than 5. Yes, very good, very good Rohit, it is correct. ठीक आहे. सो आपल्याला इथे कंडिशन्स काय असायला पाहिजे, कंडिशन्स मी इथे पुट करते. ठीक आहे, म्हणजे कोड लिहायच्या आधी या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. कंडिशन्स, कंडिशन कुठल्या कुठल्या राहणार आहे? बिलो 5 इयर्स. ठीक आहे. Age is less than or equal to 5 years असायला पाहिजे, म्हणजे ही आपली फर्स्ट कंडिशन राहील. ठीक आहे. Then second, between 5 to 60. ठीक आहे, between 5 to 60. Second condition काय असेल मग? Age is greater than 5, greater than 5 असायला पाहिजे. ठीक आहे. To 60, to 60, इथे अँड ऑपरेटर आपण यूज करणार. Age is greater than 5 आपण ऑलरेडी घेतलेला आहे. ठीक आहे. Age is smaller than or equal to 60. ठीक आहे. आणि इथे बघा, या फर्स्ट मध्ये बिलो 5 इयर्स म्हटलंय, इक्वल टू 5 इयर्स पण नाही म्हटलंय. ठीक आहे. So age is less than 5. Okay, age is greater than 5, age is less than or equal to पण Rohit. Second condition, greater than 5 and age is smaller than or equal to 60. Very good. ठीक आहे. सो ही आपली फर्स्ट कंडिशन राहील. Then second condition, age is greater than 60 असेल तर इथे 5, sorry, 3 rupees per kilometre. ठीक आहे, 3 रुपीज पर किलोमीटर. कळालं? म्हणजे रिक्वायरमेंट्स अँड कंडिशन्स काय आहे. ठीक आहे. सो आपल्याला इथे यूज करायचं आहे फर्स्ट तर इनपुट फंक्शन आपल्याला यूज करायचं आहे. ठीक आहे. सो मी इथे इनपुट फंक्शन यूज करते. ठीक आहे. So age is equal to input and age मला पाहिजे आहे इंटीजर मध्ये. ठीक आहे. सो मी इथे इंटीजर फंक्शन यूज करणार आहे. ठीक आहे. Input enter age, enter your age. ठीक आहे. Then second input कुठलं? डिस्टन्स. ठीक आहे. डिस्टन्स इक्वल टू मला इथे येस फ्लोट मध्ये पण चालेल, फ्लोट इनपुट एंटर डिस्टन्स. आता इथे आपल्याला डिस्टन्स एंटर करायचं आहे. ठीक आहे. ब्रॅकेट राहिला वर एक. Okay okay okay, thank you thank you. ठीक आहे. सो इथे enter distance, then circular braces close. Okay. So आता आपल्याला इथे काय चेक करायचं आहे? कंडिशन्स चेक करायचे आहे. ठीक आहे. फर्स्ट कंडिशन राहणार इफ, हीच कंडिशन आपल्याला इथे पुट करायची आहे. ठीक आहे. Age is less than 5 असेल तर प्रिंट काय करायचं आहे? Fare is free, fare is free. Okay. And मला दुसरी कंडिशन चेक करायची आहे. दुसरी कंडिशन कुठली आहे? Age is greater than 5, age is less than or equal to 5. ठीक आहे. सो बघा आता मी काय यूज केला आहे? If block use केलाय. If block कशासाठी यूज करतो आपण? If is a conditional statement which checks the particular condition. If condition is true, then if block will be executed, otherwise else block will be executed. Okay. Condition if मध्ये एक कंडिशन आपल्याला एक किंवा एकापेक्षा जास्ती कंडिशन आपल्याला इथे पास करावं लागेल. कंडिशन्स बुलियन मध्ये त्याचा रिझल्ट राहील एक तर ट्रू किंवा false. Condition can be true, can be false. Okay. So हा if block आहे. जेव्हा पण आपण कुठलीही पण कंडिशन पास करतोय तर आपल्याला इथे if keyword use करावं लागेल, जो लोअर केसमध्ये राहील. Then condition, condition नंतर कोलन, कोलन देणे गरजेचे आहे. ठीक आहे, ते द्यावंच लागतं आपल्याला. ठीक आहे. Then इथे जर कंडिशन ट्रू असेल तर fare is free. Okay, so या आधी मी तुम्हाला if else properly explain करून सांगते, म्हणजे तुम्हाला कळेल. ठीक आहे. If statement holds two or more conditions, two or more conditions, it can be true or false. ठीक आहे, ते ट्रू किंवा फॉल्स असू शकतात. ठीक आहे. Then if condition is true, then if block will be executed. Otherwise else block will be executed. Okay, कळालं? Then syntax बघू. सिंटॅक्स काय राहील त्याचं? इफ, येथे कंडिशन पास करायचे आहे, condition, then block of code, then else, एल्सच्या पुढे पण कोलन देणे गरजेचे आहे, then block of code. कळालं? ठीक आहे. सो if else काय करतं? कंडिशन चेक करतं. कंडिशन जर ट्रू असेल तर if block execute करतं, otherwise else block will be executed. ठीक आहे. सो हा झाला. इथे मला एकच कंडिशन जर एक किंवा मोर कंडिशन जर एक सिंगल if मध्ये टाकायचं असेल तर मी if else use करू शकतो. बट आपल्याकडे इथे तीन सिनॅरिओ आहे, म्हणजे कंडिशन किती आपल्याकडे? कंडिशन्स आपल्याकडे टू और मोर आहे. ठीक आहे. That time we will use elif statement, elif statement, elif statement.
Yes, elif statement. ठीक आहे. आता याचं काय डेफिनेशन आहे? If first condition is true, then if block will be executed, otherwise next condition will be evaluated, which is presence in else block, else block. Okay, so if that if condition और second if condition हम बोल सकते हैं, second if condition is true, then block of code will be executed, otherwise else block will be executed. Okay, so आपण त्याचा सिंटॅक्स बघू. सिंटॅक्स, ठीक आहे. सिंटॅक्स काय आहे याचा? इफ, इथे पण एलिफ सेम सिंटॅक्स आहे. ठीक आहे, फक्त इथे एल्सच्या ठिकाणी आपण इथे एल if use करणार आहे. ठीक आहे, अँड then अशा आपण किती पण एलिफ इथे यूज करू शकतो, elif according to our need. ठीक आहे, सो इथे आपल्याला कंडिशन पास करावं लागेल. ठीक आहे, ब्लॉक ऑफ कोड.